लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी.
पंढरपूर तालुक्यातील उंबरे येथील जात इनाम वर्ग दोन असलेली व खाजगी ट्रस्टची जमीन काही लोकांनी बळकावली असल्याची व बेकायदा विहीर, बोर आणि शेततळे केल्याची तक्रार जनशक्ती संघटनेचे तालुकाध्यक्ष गणेश ढोबळे यांनी दोन वेगवेगळ्या निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. पंढरपूर तालुक्यातील उंबरे येथील उजनी डावा कालवा लगत वैभव दिलीप चव्हाण, विशाल दिलीप चव्हाण आणि दिलीप कृष्णा चव्हाण या शेतकऱ्यांनी विहीर आणि बोरवेल घेतले आहे. तसेच दोनशे बाय चारशे फुटांचे शेततळे बांधले आहे. त्यामुळे उजनी डावा कालवा भविष्यात फुटण्याची शक्यता निर्माण झाली असून जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशी तक्रार निवेदनात करण्यात आली आहे. तर याच गावातील आणखी एका प्रकरणासंदर्भात दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की उंबरे येथील गट नंबर दोनशे एकतीसमधील चार पॉईंट बासष्ट क्षेत्रफळ असलेली जमीन खाजगी ट्रस्टच्या नावे असून ती जात इनाम वर्ग दोनमध्ये आहे. तरी देखील कानापुरी येथील कृष्णा तुकाराम चव्हाण, हरिदास कृष्णा चव्हाण, दिलीप कृष्णा चव्हाण, वैभव दिलीप चव्हाण आणि विशाल दिलीप चव्हाण यांनी बेकायदेशीरपणे परस्पर या जमिनीचा खरेदी विक्री व्यवहार केला असून जमीन बळकावली आहे. याबाबत संबंधित कार्यालयाला पत्रव्यवहार केला असूनही अद्याप खाजगी ट्रस्टची आणि जात इनाम वर्ग दोनची जमीन वरील लोकांच्याच ताब्यात आहे. सदर जमीन पूर्ववत ट्रस्टच्या नावे करण्यात यावी, अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. या प्रकरणी गांभीर्याने विचार झाला नाही तर दिनांक सोळा जुलैपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण आंदोलन करण्यात येईल, असा इशारा जनशक्ती संघटनेचे पंढरपूर तालुका अध्यक्ष गणेश ढोबळे यांनी दिला आहे. या निवेदनावर जिल्हा संघटक बापू मोहिते, याकूब मुलानी, सलीम मुलानी, बापू कानगुडे, बबन मुलानी, अहमद मुलानी यांच्या देखील सह्या आहेत.